राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची जरी युती असली तरी Baramati नगर परिषदमध्ये परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे आमने सामने आहेत. भाजपकडून Govind Devkate यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली. Govind Devkate आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करा. नमस्कार, काय सांगाल, तुम्हाला भाजपने उमेदवारी दिली, काय भावना आहे?
भारतीय जनता पार्टीचा मी आज Baramati नगर परिषदेसाठी अधिकृत उमेदवार म्हणून मला घोषणा झालेली आहे आणि उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे प्रचाराला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिंदेगट सगळे जरी महाराष्ट्रात Mahayuti म्हणून एकत्र जरी आम्ही असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्ही जिथं ज्याची ताकद आहे त्या पद्धतीने निवडणुका लढण्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिंदेगट हे मित्रपक्ष जरी असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थेत आपले एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. जिथं आवश्यक आहे तिथे एकत्र येऊन लढण्याची भूमिका घेतलेली आहे.
Baramati मध्ये चौरंगी लढत होत आहे, कशी तुमची प्रचाराची रणनीती असणार आहे?
खरं तर भारतीय जनता पार्टी जरी तुम्हाला वाटत असली की Baramati मध्ये कमी आहे, परंतु तशी परिस्थिती नाही. कारण की भाजपाने आत्ता ज्या पद्धतीनं व्यूहरचना आखलेली आहे आणि जवळजवळ आम्ही 30-32 लोकांचं भारतीय जनता पार्टी AB form अधिकृत उमेदवार आहेत आणि 8-10 लोक आमची पुरस्कृत आहेत. त्यामुळे आमचं जवळजवळ 100% 95% पॅनल पूर्ण झालेलं आहे. आणि आमचे उमेदवार जरी ताकदीनं कमी, पैशा पाण्यानं कमी असले तर जनमानसामध्ये त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळे आत्ता खऱ्या अर्थाने रंगतदार निवडणूक चालू झालेली आहे आणि पूर्ण Baramati चा मूड वेगळा आहे. तिथं परिवर्तनाची एक नांदी लाट तयार झालेली आहे. कारण की गेले अनेक 50-55 वर्ष, 60 वर्ष आपण पाहतोय एका कुटुंबाभोवती इथलं राजकारण फिरत आहे. त्यामुळे आता कुटुंबाच्या बाहेर जाण्याचा आणि इथले घराणेशाहीच्या विरोधात इथल्या जनमानसामध्ये एक भावना आहे. त्यामुळे इथल्या जनमानसाच्या मनामध्ये इथल्या घराणेशाहीच्या विरोधात मतदान करण्याची एक भावना आहे. आणि आपण पाहिलं आता लोकसभेच्या वेळेस इथले जे नेतृत्व आहेत त्यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार खासदारकीला उभ्या होत्या, त्यावेळेस सुद्धा Baramati शहरामधून जवळजवळ 22,000 मतं मायनस होती. त्यामुळे Baramati शहरातला मतदार हा बदलतोय, Baramati तला मतदार बदलतोय आणि हा स्वतंत्र विचार करतोय. त्यामुळे Baramati ची निवडणूक आता तेवढी सोपी राहिलेली नाही. हा, तुम्ही म्हणसाल की इथं पैशाचं राजकारण चालतं, हा मान्य आहे, आमच्या मित्रपक्षाकडून मोठ्या प्रमाणात पैशाचं राजकारण चालू होणार आहे, परंतु त्या छोट्या पैशानं इथल्या माणसामध्ये, इथल्या जनमानसामध्ये फार मोठा फरक होणार नाही. त्यामुळे इथलं मत आता बदलण्याच्या मूडमध्ये आहे आणि आम्हाला विश्वास वाटतो की ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने एक परिवर्तन येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
Baramati मध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, मात्र विरोधकांकडे कडून असा आरोप होतोय की हा विकास ठराविक भागातच झालेला आहे. तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून फिरताय, काय तुम्हाला समस्या Baramati त जाणवते?
विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, विकास ही सतत होणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे इथल्या नेतृत्व खऱ्या अर्थाने आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, त्याच्या अंतर्गतच हे उपमुख्यमंत्री म्हणून अर्थमंत्री म्हणून काम करतायत. त्यामुळे त्यांना जो निधी मिळतो ते आमच्याच माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळत असतो. त्यामुळे इथल्या विकासामध्ये कुणीही एकट्याचा वाटा नाही, तो Mahayuti चा वाटा आहे, इथल्या आमच्या सर्व भाजपचा वाटा आहे, राष्ट्रवादीचा वाटा आहे. त्यामुळे विकास कोणाच्या माध्यमातून एकट्यामुळे झालेला नाही. त्यामुळे विकास जर तुम्ही म्हणत असाल आमच्यामुळे झाला तर ती वस्तुस्थिती नाही. कारण की आज तुम्ही बघितलं पालखी महामार्गाचा एवढा मोठा हजारो कोटीचा निधी ह्या भागात आला, तो सुद्धा भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार असल्यामुळेच तो निधी आलेला आहे. आज तुम्ही बघितलं फलटण Baramati रोड अनेक वर्ष आपण बंद पाहिला, अनेक तिथं समस्या निर्माण झाली. ज्यावेळेस भाजपाच्या नेतृत्वाने आमच्या Nitin Gadkari साहेबांनी सिग्नल दिला त्यावेळेस तो आज रोडचं काम चालू झालं. आज फलटण Baramati रोड असेल, पुणे Baramati रोड असेल, आज तुमचं सगळे रोड इथनं इंदापूरला जाणार रोड असेल, इथनं दौंडला असेल, तुमच्या भिगवणला असेल, सगळे रोड मोठ्या स्वरूपात हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचारातून निर्माण झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यातून त्याला मदत मिळालेली आहे. इथं मेडिकल कॉलेजची 2 डेव्हलपमेंट झाली. आज तुम्ही अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला सुद्धा केंद्राची मंजुरी भारतीय जनता पार्टीच्या विचारातून निर्माण झालेली आहे. आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज होतं. त्यामुळे इथल्या विकासामध्ये एकट्याची मक्तेदारी नसून हे सुद्धा Mahayuti ची आणि भारतीय जनता पार्टी अशी सर्वांची इथे एक भूमिका आहे. त्यामुळे ह्या विकासात कुणी एकट्यानं इथं आपली भावना मांडू नये आणि त्या विकासाचं वाटेकरी फक्त आम्हीच आहोत असं म्हणण्याचं कुणी धाडस करू नये. कारण की आम्ही भाजपाची अधिकृत भूमिका घेणारी माणसं आहेत. ह्या देशात भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यामुळं इथल्या विकासामध्ये आमचा वाटा आहे, आम्ही खात्रीपूर्वक सांगतो.
तुम्हाला म्हणजे असं म्हणायचं आहे की Baramati चा जो विकास झालाय त्यामध्ये भाजपचा पण मोठा वाटा आहे?
100%. कारण की भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळेस मुख्यमंत्र्याची सही होती, ज्यावेळेस मुख्यमंत्र्याची फायनल ऑथॉरिटी ती, त्यानंतरच इथं मोठ्या प्रमाणात निधी येऊ शकतो, अन्यथा तो येणार नाही. आणि माझ्यासारख्या एका नवख्या उमेदवाराला जर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बनवलं तर तुम्हाला अनेक समस्या इथल्या सोडवण्यात मदत होईल. कारण की मी आमच्या मुख्यमंत्र्याकडं, आमच्या भारतीय जनता पार्टीकडे त्या पद्धतीने भूमिका मांडू शकतो. आज तुम्ही बघा, Baramati सारखा विकास होत असताना त्याचा बोजा कुणावर पडतोय? आज इथल्या तुमच्या प्रत्येक फ्लॅट धारकाचा तुम्ही अंदाज घ्या, इथल्या राहणाऱ्या Baramati तल्या नागरिकाचा अंदाज घ्या, मतदाराचा अंदाज घ्या. आज गेल्या 2 वर्षात 3 वर्षात ज्या घरपट्टीत वाढ झाली, काय परिस्थिती आहे? पूर्वी जी घरपट्टी यायची त्याच्या डबल टिबल घरपट्टी झालेली आहे. आमच्या इथला मतदार, इथला नागरिक आज नगरपालिकेमध्ये पायऱ्या झिजवताना दिसतोय. नगरपालिकेतल्या त्या घरपट्ट्या बघून त्याच्या अर्थकारण फसलेलं दिसतंय, कारण की त्याच्यावरती त्या हा जो विकासाचा त्याच्यावर बोजा टाकलेली अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माझ्यासारख्या जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून संधी दिली तर तुम्हाला सांगतो, थोड्या दिवसातच इथली घरपट्टी जसं लोकांचं उत्पन्न आहे आणि इथली परिस्थितीनुसार त्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू आणि इथली घरपट्टीमध्ये निश्चित आम्ही निम्म्यावर आणू आणि काही लोकांना मदत करू. आणि मापही इथल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रश्न आहेत, त्यांच्या स्तंभाबद्दल प्रश्न, अनेक समस्या आहेत, त्याच्यावरती आम्ही काम करण्याची भूमिका घेतलेली आहे.
गेल्या काही दिवसापासून विशिष्ट समाजाला ठिकठिकाणी प्रतिनिधित्व दिलं जात आहे. याही निवडणुकीत विशिष्ट समाजालाच प्रतिनिधित्व दिलं, मात्र भाजपने ओबीसी चेहरा बाहेर काढला, काय सांगा?
आता हे काही लोकांनी मीडियामध्ये मी पाहिलं की मी मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतोय, ही वस्तुस्थिती नाही. आमचा gharaneshahi ला विरोध आहे आणि gharaneshahi ला विरोध करणारे आम्ही माणसं आहे. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधातली लोक नाहीत, कारण की मराठा समाजातली लोक आमच्याबरोबर काम करतायत, आमचे कार्यकर्ते आहेत, आमच्यावर खांद्याला खांदा लावून काम करणारे लोक आहेत. फक्त आता प्रचाराचा मुद्दा म्हणून त्यांना ती भूमिका घेतलेली काही लोक मांडतायत सोशल मीडियाद्वारे. तुम्हाला खात्रीशीर सांगतो, ओबीसीची भूमिका मांडणं, इतर समाजाचं प्रतिनिधित्व मांडणं, त्यांची न्यायाची भूमिका मांडणं म्हणजे आमच्या विरोधात आहे असा जो गैरसमज इथं Baramati मध्ये पसरवण्याचा काही लोकांचा प्रयत्न चालू आहे तो अतिशय चुकीचा आहे, खोटारडा आहे. त्यामुळे मराठा समाजाबद्दल मला तीव्र प्रेम आहे. माझ्या ओबीसी मी ज्या समाजातनं प्रतिनिधित्व करतो, Dhangar samaj असेल, माझा ओबीसी समाज असेल, त्यांची भूमिका मांडणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे आणि ती मांडत राहणार आहे. माझ्या एससी समाजाचं नेतृत्व करण्याची भूमिका माझी आहे, भावना त्यांच्याबद्दलचं काम करणं ही माझी तीव्र भावना आहे. त्यामुळं माझ्यासारख्या ओबीसी समाजातल्या कार्यकर्त्याला आज Baramati नगराध्यक्षाचं पद देणं किंवा उमेदवारी देणं हा माझा मोठा बहुमान आहे व्यक्तिशः. परंतु तुम्हाला सांगतो, खुला गट, सर्वसाधारण गट ही कुणाची मक्तेदारी नसून तो 50% खुला गटामध्ये आमचा एससी समाजातला माणूस उभा राहू शकतो, इथला कोष्टी समाजातला माणूस उमेदवारी देऊ शकतो, इथला धनगर, माळी, कोळी, मराठा कुणालाही सर्वसाधारण गटातून उमेदवारी देऊ शकतो. परंतु आपण महाराष्ट्रात बघतोय की एक अपप्रचार केला जातो, जी चुकीचा गैरसमज निर्माण झाला जातो की सर्वसाधारण जागा म्हणजे विशिष्ट समाजाची जागा आणि विशिष्ट लोकांची जागा, विशिष्ट घराची जागा, हे अतिशय चुकीचा प्रचार आहे. त्या जागेतून आज Baramati तली काय परिस्थिती आहे? आज Baramati चं जर मताचं गणित बघितलं तर तुम्हाला सांगतो 50% इथं ओबीसी समाज राहतो. 1 लाख मतामध्ये जर 50,000 ओबीसी समाज राहत असेल, आमचा एससी बांधव आज इथं 20-22 हजार समाज राहतो, म्हणजे 72,000 झाले. 10-15 हजार मुस्लिम बांधव राहतात, झालं 85,000. आणि तुमचं 1 लाख 12, 1 लाख 2-3 हजार मतदानामध्ये मराठा समाजाचं मतदान इथं 15 ते 17 हजार मतदान आहे. आमच्या ब्राह्मण, जैन आणि ओपन समाजाचं मतदान एक 7 ते 8 हजार असं मिळून ते 1,02,000 मतदान बसतं. परंतु त्याच्यामध्ये जर आज विरोधी गटाच्या उमेदवारांची संख्या जर बघितली, जर 15,000 समाजावाईज जर तुम्ही उमेदवारी द्यायचा विचार केला तर आज काय परिस्थिती आहे तुम्ही मला सांगा बरं. आज Baramati मध्ये 41 नगरसेवक आहेत, 41 मध्ये 17 नगरसेवक मराठा समाजातनं दिले गेले. म्हणजे संख्येच्या नुसार जर ओबीसी समाज आपण जर बघितला तर इथं 50,000 राहतो, त्या 50,000 ओबीसी समाजाला 10 सीटं दिली गेली आणि 15,000 लोकसंख्या असणाऱ्या मतदार असणाऱ्या मराठा समाजा बांधवांना आमच्या 17. मग हा जातीवाद कोण करतंय? हा जातीवाद नाही का? तर खरा जातीवाद तुम्ही मित्रपक्ष म्हणून, तुम्ही विरोधक म्हणून करताय आणि त्याचे आरोप आमच्यावर करता का? अरे तुम्ही तुम्ही काय भूमिका घेतली इथल्या नेतृत्वाने की आम्ही ओरिजिनल Kunbi ओबीसी मध्ये देणार नाही, ओरिजिनल ओबीसीलाच उमेदवारी देणार. आज प्रभाग नंबर 3 मध्ये काय परिस्थिती आहे, तिथं एक मराठा समाजातल्या माणसाला तुम्ही कुणबीच्या जागेवरती ओबीसीच्या जागेवरती उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारणपणे तुम्हाला मराठा समाजाला द्यायचे आहेत, आम्हाला त्याचा विरोध नाही, परंतु प्रश्न असा आहे की तुम्ही जसे ज्यांची संख्या ज्याची ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने न्यायव्यवस्था निर्माण करत नाही आणि तुम्ही परत आमच्यावर जातीवादीचे आरोप करता. अरे ओबीसी समाज, SC समाज,
Baramati साठी काय विजन असणार?
Baramati मध्ये आज तुम्हाला मी पहिला म्हणणं सांगितलं की विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीने तुम्ही घरपट्टीची वाढ केलेली आहे, पहिला प्रश्न आमचा मुद्दा आहे इथल्या घरपट्टीमध्ये घट केली पाहिजे आणि 50% घरपट्टी कमी केली पाहिजे. आज त्यांच्या अर्थकारणावरती बोजा पडलाय, इथलं बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय, त्यांच्यासाठी आम्हाला काम करायला पाहिजे. इथलं सर्वसामान्याचं जीवनमान धोक्यात आलंय, त्याच्यावर काम करायला पाहिजे. आणि तुम्हाला नसते रस्ते चकचकीत करणं, झाडं लावणं हा विकास नसून इथल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, त्यांच्या अर्थकारणात परिणाम झाला पाहिजे. पण ती परिस्थिती दिसत नाहीये. काही ठराविक कुटुंबाचा, काही ठराविक परिवारांचा आणि काही लोकांचा विकास होताना दिसतोय आणि इथले नेतृत्व हे खऱ्या अर्थाने घराणेशाहीला पूरक आहे. त्यामुळे Baramati तलं आमदारकी खासदारकीचं जसं आरक्षण आहे तसं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आहे असं आम्हाला वाटायला लागलंय. त्यामुळे इथल्या घराघरात गेलं, इथल्या भागाभागात गेलं तर एकच लोकांच्या भावना आहेत की जे चाललंय ते बरोबर नाही, त्याच्या विरोधात आमचं मत आहे, अशी एक भावना तयार झालेली आहे.
गेल्या काही दिवसापासून Baramati मध्ये मलेदा गँग ही चर्चेत आली, हा प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो का?
आता आपण लोकसभेला विधानसभेत तो मुद्दा अतिशय प्रकर्षाने जाणवलेला आहे. काही ठराविक लोकांना कॉन्ट्रॅक्ट देणं, ते जवळच्या लोकांना बगल बच्चांना कॉन्ट्रॅक्ट देणं आणि त्यांचा विकास करणं इथल्या नेतृत्वाचा एक कलमी कार्यक्रम राहिलेला आहे. त्यामुळे Baramati आपण बघितलं तर काही लोक प्रचंड गर्भश्रीमंत होत आहेत, प्रचंड मोठी होताना दिसत आहेत, परंतु काही लोकांची परिस्थिती फार गंभीर होते. मग त्यात आमचे मराठा बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील, ओबीसी बांधव, सगळ्या बांधवाचा आज तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो, काही लोक आरोप करतायत की मी एका समाजाच्या विरोधात आहे, त्या आज आमचे मराठा बांधव 70% 60% गरीब आहेत ही मी वस्तुस्थिती सांगतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे यांचं. त्यामुळं तुम्हाला सांगतो, जे तुम्ही काही जातीवादाचं जे विष तुम्ही पेरताय, आज Baramati सहकारी बँकेबद्दल आपण मधल्या काळात खूप काही चर्चा केली, आज तिथं काय भूमिका मांडली आणि आम्ही भूमिका एकच मांडली की त्या बँकेमध्ये सर्वांची बँक आहे, सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे, ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. प्रतिनिधित्व म्हणजे तिथं तुम्ही संधी दिली गेली पाहिजे, त्यांना आर्थिक लाभ दिला गेला पाहिजे. परंतु तुमची भूमिका वेगळी होती. तुम्ही काय केलं, काही लोकांना हाताला धरून काही लोकांचा विकास करण्याची भूमिका घेतली. मग आम्ही काय चुकीचं बोललो तिथं? आम्ही सांगितलं की ओबीसी, आमच्या SC सगळ्या महामंडळाला तुम्ही तिथं लागू करा. तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ लागू केलं, आम्ही आरोप केला, आम्ही भूमिका मांडली की 162 कोटी तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाला देता. अरे दुसरे आमची मागासवर्गीय लोकांची महामंडळ आहेत, तुमचे आमच्या इतर महामंडळाकडे तुम्ही दुर्लक्ष करता, ओबीसी महामंडळाकडे दुर्लक्ष करता, अण्णाभाऊ साठे महामंडळाकडे दुर्लक्ष करता, तुमच्या इतर महामंडळाकडे रुपये निधी देण्यासाठी तुमची भावना होत नाही. मग हा जातीवाद नाही तर काय केलं? मग ह्याच्याबद्दल बोलणं हा जातीवाद आहे का? हा खऱ्या अर्थाने तुम्ही भूमिका घेतली पाहिजे.
विजयाचं गणित कसं असणार?
माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यांना तुमच्या पुढे पर्याय निर्माण केलेला आहे. मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. प्रामाणिकपणे गेले अनेक वर्षे, वर्षानुवर्षे ह्या Baramati च्या भूमीमध्ये एक स्पष्ट भूमिका आणि प्रामाणिक भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे. वरिष्ठांनी आणि आमच्या प्रमुख लोकांनी, आमचे बाळासाहेब तात्या गावडे असतील, अविनाश मोठे असतील आणि वरिष्ठ Devendra Fadnavis, सगळ्या मंडळींनी निर्णय घेतला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिले. आज तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आमचं पॅनल निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं उभं राहिलेलं आहे आणि हे पॅनल विजयाच्या दिशेने वाटचाल करते. विजयाची खात्री काय आहे आम्हाला? कारण की ही निवडणूक जनमानसातल्या इथल्या सामान्य माणसाने हातात घेतली आणि त्यांचा प्रचार चालू आहे. त्यामुळे आम्हाला असं खात्री वाटते की इथला माणूस परिवर्तनाचा मूडमध्ये आहे आणि आम्हाला त्याच्यावरच विश्वास आहे. तुम्ही म्हणसाल आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, आम्ही काहीतरी इथं काहीतरी वेगळं, रॉकेट सायन्स नाही. इथल्या लोकशाही जिवंत करण्याचं आम्ही काम घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ही निवडणूक लोक निवडणूक हातात घेत आहेत आणि त्या पद्धतीनं निवडणुकीला सुरुवात झाली आणि हेच लोक आम्हाला विजयी करतील अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच या ठिकाणी Baramati नगर परिषदमध्ये नक्कीच परिवर्तन होणार आहे आणि ही निवडणूक लोकांनी हातात घेतल्याने Govind Devkate विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.